नमस्कार, मी गुलाबराव करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष अंबरनाथ. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा हा हिंदूंचा एक महत्त्वपूर्ण आणि फार पवित्र असा हा सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून मानला जातो तो गुढीपाडवा. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व हिंदू बांधव आपल्या घरासमोर गुढी उभी करून गोड मिष्टान्न घरामध्ये तयार करून हा सण साजरा केला जातो. एकमेकाला भेटून, एकमेकाला शुभेच्छा देऊन या आनंदमय वातावरणामध्ये या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. परत एकदा या गुढीपाडव्याच्या संपूर्ण हिंदूंना, बंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.